Audio Jungle. Audio Jungle.
<clears throat> जेव्हापासून ते आमच्या जीवनगौरव साहित्य परिवाराशी जुडलेले आहे, तेव्हापासून त्यांची लेखणी बघ, लेखणी वाचल्यानंतर कळून येते की त्यांची साहित्याबद्दलची खोली किती आहे, साहित्याची उंची किती आहे. आम्ही दर वर्षाला <clears throat> August महिन्यामध्ये 30 दिवस लेखन घेतो आणि त्यानंतर त्यांना पुरस्कार दिला जातो. महिनाभर 1 ते 30 तारखेपर्यंत जेवढे काही विषय असतात त्या विषयावर लेखन घेतलं जाते. त्या विषयामध्ये त्यांनी पहिल्या क्षणी उडी मारली आणि साहित्य लेखन गौरव पुरस्कार त्यांना मिळाला.
ही अभिनंदनाची गोष्ट आहे.
फार अभिनंदनाची गोष्ट आहे,
माझा मुख्यमंत्री तुमचा प्रश्न आहे की मराठी भाषेची श्रीमंती वाढवण्यासाठी भारतदादांचं काव्यक्षेत्रातलं योगदान, याबद्दल काय सांगाल?
अतिशय चांगला आहे. ज्यावेळेस ते सहभागी झाले, जीवनगौरव साहित्य परिवार हे मुळातच मराठीचा जागर चालवणारा समूह आहे आणि मराठीचा जागर करत असताना इतर भाषेचे शब्द आले की नक्कीच समूह प्रशासक भारतदादा झाडे त्यांना सांगायचे की हा इथं वेगळ्या भाषेचा शब्द आलेला आहे आणि भाषेचा जागर त्यांच्यामार्फत सदैव चालू होता. आणि मी समूह निर्माता जरी असलो तरी मी निश्चिंत होतो. ते समूह प्रशासक म्हणून पूर्ण भूमिका तन मन धनानं सांभाळत होते. इव्हन नंतर परीक्षा आयोजन करायचं तरी अगदी परीक्षण असेल, समीक्षण असेल, निरीक्षण असेल, अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळेच त्यांना विशेष सेवावर्ती पुरस्कार धनवटे नॅशनल कॉलेजमध्ये जीवनगौरव साहित्य धारा या राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये दिला होता. त्यावरून त्यांचं विशेष कार्य आपल्याला लक्षात येते.
भारतदादांचा हा आजार जेव्हापासून तुम्हाला माहीत झाला तर तेव्हापासून ते साहित्य क्षेत्रात आहेत, पण साहित्य क्षेत्रातील कुंभारे दादा म्हणूनही आपण आहात, ही अभिमानाची गोष्ट आहे, सर्वदूर साहित्यिकांसाठी. परंतु त्यांच्या आयुष्यातील पहिला कविता संग्रह आपण प्रकाशित करावं असं तुम्हाला का वाटलं?
म्हणजे छान प्रश्न वाटतोय मला. त्यांची मराठीतील साहित्याची उर्मी मला दिसली. सुरुवातीला माहीत नव्हतं की ते आजाराने ग्रस्त आहे. समूहावर सहभागी झाले तेव्हापासून लिहायला लागले आणि नंतर कालांतरानं ते आपला माणूस म्हणून त्यांना कुठेतरी आपुलकी वाटली असेल, आपला माणूस म्हणून त्यांनी सांगितलं. पण नंतर जेव्हा स्पर्धेदरम्यान आमच्या वाटाघाटी होत गेल्या, बारकाईनं चर्चा होत गेल्या, त्यावेळेस मात्र मी हेरलं. त्यांनी स्वतःहून सांगितलं मी साहित्यामध्ये एवढा जडलो आहे की माझा आधार केव्हा पडाला काही कळलंच नाही. मी आता साहित्य संमेलन चंद्रपूरला घेणार मी सुद्धा घेणार, अशी त्यांची तयारी दिसून आली. म्हटलं वा, साहित्याचं फलित फार छान आहे, पण नियतीला मान्य नव्हतं. साहित्य संमेलन चंद्रपूरला घेणार एवढ्यात त्यांची प्रकृती बिघडली. मग आम्हाला साहित्य संमेलन नागपूरला घ्यावं लागलं. तरी पण त्यांची आशा आहे. मी जेव्हा 8 मेला इथे आलो होतो, 8 मेला त्यांनी त्यांची अवस्था बघितली, सहपरिवार आलो होतो, भाऊ होते सोबत, ते फार रडले आणि मलाही कळवळा दाटून आला. आणि त्या क्षणी म्हटलं की कविता संग्रह प्रकाशित झाला पाहिजे. एवढ्या चांगल्या साहित्यिक व्यक्तीचं एकही कविता संग्रह प्रकाशित नसणे आणि आपण समूह निर्माता आहे, आपण त्यांचं दुःख, त्यांची इच्छा जाणून घेतली पाहिजे. म्हणून मी मराठीचे शिलेदार आदरणीय राहुलदादा पाटील यांच्याकडे विनवणी केली की अशा अशा प्रकारची परिस्थिती आहे, आपण मला कमीत कमी दिवसामध्ये पुस्तक प्रकाशित करून द्या. आणि त्यांनी अगदी मनापासून प्रयत्न केले, दिवस रात्र एक करून केवळ 20 दिवसामध्ये प्रकाशित केलं. असंही नाही, अलीकडे आपण कविता प्रकाशन करतो, पुस्तक प्रकाशन करतो, तर त्यामध्ये पुस्तकात चुका भरपूर होतात, पण राहुल दादांनी त्या चुकाही दुरुस्त केल्या, त्यांचा क्रमही बरोबर लावले. आणि मी ज्या ज्या वेळेस माहिती पाठवत गेलो त्या त्यावेळेस त्यांनी ती माहिती स्वीकारली. कधीही त्यांच्याकडून असा नकार आलेला नाही. त्यांच्यामुळेच हा जीवनार्थ प्रकाशित झाला. यामध्ये मला आनंद आहे आणि अभिमान वाटतो. धन्यवाद.